जिज्ञासा प्री प्रायमरी स्कूलच्या बाल कलाकारांनी तुकाराम महाराज स्मृती सोहळ्यात भक्तिगीतांवर नृत्य सादर करून प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. नर्सरी ते सी के जीच्या मुलांनी विविध भक्तिगीते गाऊन आणि नृत्य करून कार्यक्रमाला रंगत लावली. आकर्षक वेशभूषा, मृदंग, टाळ आणि चिपळ्या यांच्या साथीने मुलांचे नृत्य सर्वांना भावले. जिज्ञासा संकुल शिक्षक आणि पालक यांच्या प्रयत्नांना यश मिळाले. शाळेने तुकाराम महाराज स्मृती सोहळा व्यवस्थापन कमिटीचे आभार मानले. पत्रकार शशी दरेकर यांनी ही बातमी दिली.
गेल्या कितीक वारी मी आलो तुझ भेटाया, का उभा राहून तू पाहशी गंमत विठुराया. गेल्या कितीक वारी मी आलो तुझ भेटाया, का उभा राहून तू पाहशी गंमत विठुराया. गाऱ्हाणे घातले किती विठ्ठला रीत तुझी न्यारी, राही उपाशी घरी विठ्ठला रीत तुझी न्यारी.